नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आजची चर्चा आपली आहे S S C tenth mathematics वनचं आपण HOTS क्वेश्चन जे आहे त्याची सिरीज बघतोय आणि या सिरीजमधला हा पाचवा क्वेश्चन आहे. या अगोदर आपण चार प्रश्न बघितलेत. अगोदरचे प्रश्न जर नसेल बघितले तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिल्यात, त्या लिंकवर क्लिक करून अगोदरचे प्रश्न बघून घ्या. चार मार्कांची ही सिरीज चालू आहे, ज्या सिरीजमध्ये आपण असे प्रश्न बघतोय की जे आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेलेत आणि त्यामधला आज आपण क्वेश्चन बघणार आहोत. हा हा प्रश्न तुम्हाला जो स्क्रीनवरती दिसतोय हा प्रश्न साधारणतः आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला दोन वेळा विचारला गेलेला आहे, त्याच्यामुळे खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. क्वेश्चन नंबर फाईव्ह मध्ये या प्रकारचा प्रश्न विचारला गेला होता आतापर्यंत दोन वेळा, त्यामुळे इम्पॉर्टंट प्रश्न मित्रांनो. तर बघूयात या प्रश्नाकडे जाऊयात. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, ज्या विद्यार्थ्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघा प्रश्न काय आहे, construct any one linear equation in two variable. आपल्याला काय करायचं आहे, एक linear equation in two variable बनवायचं आहे. चला मी बनवतो, चला एक इक्वेशन बनवतो. चला four x plus three y is equal to से is equal to fourteen. समजा हे जर मी बनवलं एक linear equation in two variable हे बनवलं, जस्ट तुम्ही काही बनवा, x plus y is equal to seven, two x plus three y is equal to five, हा काही तुम्हाला जे बनवायचे ते तुम्ही इक्वेशन बनवा. चला बाबा मी लिहिलं. आता हे इक्वेशन बनवल्यानंतर याला मी नंबर एक देतो ना, ठीक आहे. आता पुढे काय सांगितलं की ऑब्टेन अनदर इक्वेशन. आता मला एक दुसरं इक्वेशन बनवायचंय, एक तर झालं, आता मला दुसरं इक्वेशन बनवायचंय. काय बनवायचंय, by interchanging only the coefficient of the variable find the value of the variable. आता बघा जे मला इक्वेशन दुसरं बनवायचंय ते कसं बनवायचं आहे, obtain another equation by interchanging. काय इंटरचेंज करायचंय, कशामध्ये बदल करायचा आहे, तर only the coefficient of the variable. फक्त आपल्याला व्हेरिएबलचे कोइफिशियंट बदलायचे, बाकी काय मोठा एव्हरेस्ट जाऊन झेंडा नाही लावायचा. फक्त व्हेरिय कोइफिशियंट म्हणजे काय, आता समजा माझ्याकडे थ्री एक्स हे हे एक टर्म आहे, तर याच्यामध्ये थ्रीला कोइफिशियंट म्हणतात, एक्सला तुम्हाला व्हेरिएबल म्हणतात, एक्स वाय झेड हे जे काही A B A to Z पर्यंतचे जे आपण वापरतो त्याला आपण काय म्हणतो, व्हेरिएबल म्हणतो. आणि थ्री फोर फाईव्ह हे जे काय नंबर्स असतात त्याला आपण कोइफिशियंट बनवतो ब म्हणतो. मग आता काय करायचं आपल्याला, फक्त इंटरचेंजिंग काय करायचं आहे, कोइफिशियंट इंटरचेंज करायचं म्हणजे एक्सचा कोइफिशियंट वायला न्यायचा आहे, वायचा एक्सला न्यायचा आहे. चला आता आता एक्सला कोणाचा आणायचा, वायचा. वायला थ्री आहे, वायच्या जागेवर थ्री आहे, वायच्या शेजारी थ्री आहे, त्याला आपण एक्सच्या शेजारी आणू थ्री एक्स प्लस, बरं का. आणि त्याचबरोबर बरं आपण इथं लिहू बाबा आफ्टर, असं पण लिहू, डोक्याला ताप नको है ना. After interchanging after interchanging coefficient, okay okay interchanging कोइफिशियंटला interchanging करून काय होणार बाबा, थ्री एक्स बरं, थ्री वायचा एक्सला आलाय आणि एक्सच्या शेजारी फोर तो वायच्या शेजारी गेलाय आणि is equal to मला काय मिळाले हे फोर्टीन. बाकी काय चेंज नाही करायचं, फोर्टीनला जसं आहे तसं. त्यांनी सांगितलं की बाबा फोर्टीनला चेंज करा, नाही, त्या फोर्टीनला जसं आहे तसं ठेव ठेवायचं. आता इथे एक तुम्हाला गोष्ट सांगतो. हा जर क्वेश्चन बघितला बघा, four x plus three y is equal to fourteen, three x plus four y is equal to fourteen. एक्सचा coefficient वायला आला, वायचा कोएफिशियंट एक्सला आला. इसकी टोपी उसके सर, उसकी किसके सर. इकडचा तिकडं, तिकडचा इकडं झाला असेल, एक्सचा कोएफिशियंट वायला गेला, वायचा एक्सला आला असेल, तर अशा प्रकारचं जर क्वेश्चन सॉल्व्ह करायचं असेल तर त्याच्या काही स्टेप आहेत, त्याचे काही स्टेप सांगतो तुम्हाला. बघा, तीन स्टेप आहेत, स्टेप वन, स्टेप टू आणि स्टेप थ्री. तीन स्टेप लक्षात घ्यायच्यात. स्टेप वनमध्ये काय करायचं, या दोन इक्वेशनची ॲडिंग करायची, इक्वेशन वन प्लस टू करायचं आणि त्याच्यामधून इक्वेशन थ्री आपल्याला मिळणार. समजलं? पहिली स्टेप डोळे झाकून पहिली स्टेप करायची, दोन्ही इक्वेशनची ॲडिंग करायची. ॲडिंग केल्यानंतर जे इक्वेशन बनेल त्याला थ्री नंबर द्यायचं. स्टेप टू मध्ये दोघांचं सबस्ट्रॅक्शन करायचं, equation two minus equation one करा किंवा इक्वेशन वन मायनस टू करा आणि ते सबस्ट्रॅक्शन करून आणखी एक इक्वेशन तुम्हाला मिळेल, त्याला इक्वेशन फोर म्हणा. आणि त्यानंतर तिसऱ्या स्टेपमध्ये ही जे दोन नवीन इक्वेशन तयार झाले थ्री आणि फोर, या दोन्ही इक्वेशनची ॲडिंग करा, विषय संपला, तुम्हाला एक्स किंवा वायची व्हॅल्यू मिळणार. हं? तर आपण पहिली स्टेप करू. स्टेप वन काय बाबा, equation one plus equation two करू या ठिकाणी. मग इथं तसं लिहू, equation number one plus equation number two करू. चला वन प्लस टू करून टाका. इक्वेशन वन आपल्याकडे आहे four x plus three y is equal to fourteen आणि प्लस इक्वेशन टू आपल्याकडे आहे three x plus four y is equal to fourteen. बघा थ्री प्लस फोर झाले seven x plus three plus four झाले seven y, fourteen plus fourteen twenty eight. आता सेवन सेवन ट्वेंटी एट तिघं जण कोणाच्या टेबलमध्ये येतात, सेवन वन जा सेवन, सेवन वन जा सेवन, सेवन फोर जा ट्वेंटी एट, ट्वेंटी एट बरं. सेवन वन जा सेवन प्लस सेवन वन जा सेवन आणि सेवन फोर जा twenty eight. Equation number three मिळालं. म्हणजे जी पहिली मी काय केली बाबा, पहिली ज्या ठिकाणी हे वापरली पहिली स्टेप, त्याच्यामधून दोघांची ॲडिशन करून x plus y is equal to four हे इक्वेशन नंबर थ्री मिळालं. ही झाली पहिली स्टेप. आता दुसऱ्या स्टेपमध्ये काय, इक्वेशन टू मायनस वन करा किंवा वन मायनस टू करा, दोघांची सबस्ट्रॅक्शन करून इक्वेशन फोर बनवायचं आहे. तर आता ती सबस्ट्रॅक्शन आपण करू. सबस्ट्रॅक्शनसाठी या ठिकाणी लिहू इक्वेशन नंबर, बघा आपण वन मधून टू मायनस करू, equation one minus equation two, two मधून वन मायनस करा, वन मधून टू मायनस केलं तरी चालतंय, टू मधून वन कशातूनही कोणाला मायनस करा, पण मायनस करा बाबा. झालं. आता हे काय होणार बाबा, इक्वेशन वन मधून टू मायनस करतोय, वन काय फोर एक्स, नीट लिहू, four x plus three y is equal to fourteen आणि minus three x plus four y is equal to fourteen. आता या इक्वेशनमध्ये जर बघितलं तर खाली जे इक्वेशन असते सबस्ट्रॅक्शन करताना त्याचे साईन चेंज होतात, प्लसचं मायनस मायनस आणि मायनस झालं. मग आता काय होईल बाबा, फोर मधून थ्री गेले one x, three minus four म्हणजे मायनस वाय आणि fourteen minus fourteen zero, equation number four. अशा प्रकारे हे इक्वेशन नंबर फोर झालं, दोन्ही इक्वेशनची काय करून सबस्ट्रॅक्शन करून, बरं का. आता बघा या ठिकाणी पहिल्या स्टेपमध्ये काय, दोन्ही इक्वेशनची ॲडिंग करून x plus y is equal to four मिळालं, दोघांची सबस्ट्रॅक्शन सबस्ट्रॅक्शन करून x minus y is equal to zero मिळालं. आता ही जी दोन इक्वेशन मिळाली त्याचे तिसऱ्या स्टेपमध्ये काय करायची, ॲडिशन करायची थ्री आणि फोरचे. मग इथं तसं लिहू, equation number three equation number three plus equation number four करू, equation number three plus equation number four करू, equation three plus four. Equation three काय आपल्याकडे, x plus y is equal to four, x plus y is equal to four आणि प्लस इक्वेशन फोर काय, x minus y is equal to zero, x minus y is equal to zero. दोघांचे addition x plus x two x is equal to y y cancel, four plus zero four झाला. आता एक्स आपल्या जागेवर ठेवा, फोर आपल्या जागेवर ठेवा, हा टू मल्टिप्लाय इकडे आले divided by x is equal to two two जा फोर, एक्सची व्हॅल्यू किती मिळाली, टू मिळाली. झाला विषय संपला, एक्सची व्हॅल्यू टू मिळाली. आता वायची व्हॅल्यू का काढण्यासाठी काय करायचं, एक्सची जी व्हॅल्यू मिळाली तिला इक्वेशन नंबर कुठल्या ठेवा, कशामध्ये ठेवायचं, इक्वेशन वनमध्ये ठेवा, टूमध्ये ठेवा, थ्रीमध्ये ठेवा, फोरमध्ये ठेवा, कुठेही ठेवा, एक्सच्या व्हॅल्यूला कुठेही ठेवा चार इक्वेशनमधून तुम्हाला वायची व्हॅल्यू ऑटोमॅटिकली मिळेल. आपण काय करू, ही जी एक्सची व्हॅल्यू आहे तिला इक्वेशन थ्री आणि फोर दोघांपैकी कशात तरी ठेवू, कारण सोपं आहे, त्यातल्या त्यात थ्री सोपं आहे. मग इथं लिहायचं place x is equal to two in equation three. Okay, equation three आहे x plus y is equal to four, x plus y is equal to four आहे, बरं का. आता एक्सची व्हॅल्यू टू आहे, two plus y is equal to four, मग y is equal to four आपल्या जागेवर टू प्लस पलीकडे गेले minus, y is equal to four minus two two, म्हणजे y is equal to two आणि एक्स is equal to सुद्धा टू. तर अशा प्रकारे आपण काय करू शकतो, हा जो प्रश्न आहे तो सॉल्व्ह करू शकतो. ठीक आहे, तर मित्रांनो थोडंसं मी बाजूला होतो, याचा स्क्रीनशॉट हवा असेल तर तुम्ही घेऊ शकताय. ओके, येस, हां, तर हा जो प्रश्न आहे तो खूप महत्त्वाचा आहे, HOTS Questions आहेत आणि जवळपास हा साधारणतः प्रश्न जो आहे तो दोन हजार बावीसला आणि त्याचबरोबर दोन हजार वीसला सुद्धा बोर्डाच्या परीक्षेला विचारला गेला होता, त्यामुळे इम्पॉर्टंट प्रश्न आहे. मित्रांनो, व्हिडिओ नक्कीच आवडले असेल, आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन पटकन दाबून टाका. आणखी महत्त्वाची गोष्ट, आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिले, त्या लिंकवर क्लिक करून आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा, जेणेकरून मी अपडेट ज्या करतो, ज्या व्हिडिओच्या लिंक्स आणि महत्त्वाच्या काही नोट्स अपडेट करतो त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. ठीक आहे मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.